नमस्कार मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ खरं तर रेसिपीपेक्षा जास्त एक मन मोकळा करणारा असा गोष्ट मी इथं तुम्हाला सांगणार आहे. आपल्या आयुष्यात आपण किती गोष्टी मॅनेज करतो ना, घर, मुलं, जबाबदाऱ्या, अपेक्षा आणि सगळ्यात शेवटी आपण स्वतः. कधीतरी असं वाटतं दिवसभर धावूनही मन थकलेलं असतं, शरीर थकलेलं असतं, पण कोणाला सांगायला वेळच नाही. अशाच एक रात्री मी स्वयंपाकघरात उभी होती, घर शांत होतं, पण मनात खूप आवाज होता. आणि त्या क्षणी माझ्या हातात आला साबुदाणा. साबुदाणा म्हणजे फक्त उपवास नाही, तर त्यांनी मला एक गोष्ट मात्र शिकवली, तो ताप आपल्याला थांबवायला शिकवतो. मी एक वाटी मोठा साबुदाणा घेतला, पहिल्यांदा धुतला, जसं आयुष्यात पहिल्यांदा आपल्याला त्रास होतो तसं. दुसऱ्यांदा धु धुतला जसं आपण स्वतःला सावरतो. आणि तिसऱ्यांदा पाणी घेताना माझा हात थांबला, कारण मला आठवलं जसं माणसाला जास्त अपेक्षा नको तसंच साबुदाण्याला जास्त पाणी नको. मी पाणी साठवलं, मी सॉरी मी पाणी ठेवलं फक्त बोटाच्या दोन इंचीपर्यंत आणि मग झाकण ठेवलं. आणि त्या रात्री मी सुद्धा स्वतःला सांगितलं, आज थांब, शांत हो. सकाळी झाकण उघडलं आणि साबुदाणा पाहून मन नकळत हसलं. एकदम फुललेला, सॉफ्ट, स्वातंत्र्य. तेव्हा मला समजलं, स्त्रीसुद्धा अशीच असते. तिला फक्त योग्य वेळ आली की तिने योग्य काळजी घ्यायची आणि थोडासा शांतपणा मिळाला तर आपण सुद्धा फुलू शकतो. मी साबुदाण्याला खाली वर केला हळूच, जसं मनातले गुंतलेले जसे विचार असतात ना, तसे मी एक एक करून असा मोकळा करून घेतला. मी त्यात घातले भाजलेले शेंगदाण्याचे कूट. शेंगदाणा म्हणजे फक्त टेस्ट नाही, तो म्हणजे एक ताकद आहे. आणि स्त्रीला आयुष्यात सतत स्ट्रॉंग राहायला सांगितलं जातं, पण ती स्ट्रॉंग होते तेव्हा कुणी पाहत नाही. साबुदाण्यात एनर्जी असते पण प्रोटीन मात्र कमी, म्हणून मी शेंगदाण्याचा कूट इथे ॲड केला, थोडा जास्तच ॲड केला. जसं आयुष्यात भावनिक ताकद आपल्याला लागते ना तसंच. आणि मग काय, शांत वातावरणामध्ये गॅसवर कढई ठेवली आणि थोडंसंच तेल घेतलं, कारण मी कायम सांगते तेल कमी ठेवलं तर शरीर हलकं फुलकं राहतं आणि मनसुद्धा. मग काय, बारीक चिरलेली हिरवी मिरची मी त्या तेलात टाकली.
आणि इथं मला एक वेगळाच सुकून मिळाला. घरात सुगंध पसरला आणि त्या सुगंधात माझा ताण कुठेतरी विरघळून गेलेला होता. मी मोठे बटाटे घेतले नाही, फक्त दोन छोटे छोटे असे बटाटे घेतले, कारण आयुष्यात मोठेपणा नाही तर योग्य प्रमाणात आपल्याला महत्त्वाचं म्हणजे मीडियम फ्लेमवर तीन मिनटं मी ह्या बटाट्याला शिजायला म्हणजे परतून घ्यायला टाईम घेतला आणि मग हळूच त्यामध्ये साबुदाणा ॲड केला. त्या क्षणी स्वयंपाकघरात रेस्टॉरंटसारखा सुगंध पसरला आणि मी स्वतःशीच हसले. कधीकधी घरचं अन्न हे हॉटेलपेक्षा जास्त कम्फर्टिंग असतं. सॉल्ट, साखर आणि स्टीम ह्या तीन गोष्टींनी आपल्या आयुष्याचं संतुलन राखलं जातं. कारण आवश्यक असतं एक चमचा साखर, कारण आयुष्यात थोडी गोडी हवीच ना, गोडी हवीच ना. झाकण ठेवलं, पाच मिनटं स्टीम होऊन दिलं. त्या पाच मिनटात साबुदाणा अगदी छान असा फुलत होता, मोकळा होत होता आज आणि माझं मन शांत होत होतं. मैत्रिणींनो, आता विश्वासाची गोष्ट मी तुम्हाला इथे सांगणार आहे आणि हो, हे स्पेशल सिक्रेट मी तुम्हाला शेअर करते आहे. इथं मी उकळलेलं रात्री कोमट दूध घेतलं. आधी पॉटला एक चमचा विरजण लावून घेतलं आणि मग थोडंसं कोमट दूध मी त्यामध्ये ओतलं आणि वरतून पुन्हा एक चमचा विरजण घातलं, कारण सध्या थंडीचे दिवस आहेत म्हणून. आणि मग त्यानंतर मी तिथे एक मिरची ॲड केली, हिरवी मिरची. लोक विचारतात मिरची का, कारण मिरचीमध्ये थोडी उष्णता म्हणजे आपलं फर्मेंटेशन परफेक्ट छान असं दह्याचं करतं. जसं आयुष्यात थोडा संघर्ष आपल्याला मॅच्युअर करतो ना, अगदी तसंच. सकाळी दही पाहिलं तर अगदी घट्ट, क्रीमी आणि शांत. मला खूप छान वाटलं. मला वाटलं हे हॉटेलवाले हे कधी सांगणार नाहीत, पण मी सांगते तुम्हाला, कारण ज्ञान, आपलं नॉलेज हे लपवायचं नसतं तर वाटायचं असतं. शरीर आणि मन या दोन्हींसाठी हा साबुदाणा मी नेहमी घट्ट दही किंवा ताकासोबत सर्व करत असते, कारण एनर्जी प्लस डायजेशन हे दोन्हीही बॅलन्स होतं. उपवास असो किंवा साधा दिवस, हे जेवण आपल्या मनालाही पोषण देतं. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ हा फक्त रेसिपी नव्हता, तर तो होता स्वतःला थोडं थांबवायला शिकवणारा. जसं साबुदाणा रात्री शांतपणे भिजतो आणि सकाळी फुलतो, अगदी तसंच आपण सुद्धा फुलतो जर स्वतःसाठी थोडासा वेळ दिला तर.
जर मैत्रिणींनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं, कमेंटमध्ये साबू असं लिहा. Women's World Recipes आणि Stories टू या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. खूप असे यूजफुल आणि मोटिवेशनल असे व्हिडिओ मी सतत शेअर करत असते. अशाच मन, शरीर आणि आठवणी जपणाऱ्या रेसिपींसाठी Women's World to सोबत राहा आणि हा पुढचा प्रवास तुम्ही आणि आपण मिळून छान असा हा चालू राहून देऊ. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.